हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्र मित्रांनो, आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर ऋतू हेमंत, मास पौष पक्ष शुक्ल, रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल मित्र. तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून सोळा मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटानंतर भव करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटानंतर बालव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी असणार. मित्रांनो, आता नित्यपूजेचा संकल्प आपण या पंचांगाच्या आधारे सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमान सद्यक्रम द्वितीय पारामध्ये श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यवहार चंद्रमान शालिवाहन शक उन्नीस सौ पैंतीस शोभन नाम संवत्सरे उत्तरायणी हेमंत ऋतु पौष मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे पुनर्वसु नक्षत्रे विष्कंभ योगे विष्टिकरणे पौर्णिमा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडा मोहपात दुरितक्षेत्र श्री पार्वती पती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनंतर. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे, धार्मिक सेवा, ती संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपणापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, परिणामी आपले जीवन सुख, शांती आणि समाधानाने भरपूर होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सात. डोहाळा जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंचवीस, सव्वीस आणि एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक पंचवीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सात. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा मात्र आपल्याला या मासामध्ये करता येणार नाही कारण मुहूर्त नाही.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, सकाळी अकरा वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो, शाकंभरी पौर्णिमा आहे. आपल्याला जेवढ्या काही फळभाज्या पालेभाज्या आपल्या कुळदेवीची षोडोपचार पूजा करून दाखवता येतील तेवढ्या आपण दाखवायच्या आहेत. अभिषेकयुक्त अशी सेवा आपल्या कुळदेवीवर आपण रोजच करत असतो, यात सांगायला नको मित्रांनो. फक्त नैवेद्य म्हणून आपण सर्व भाज्यांचे, फळभाज्या आणि पालेभाज्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी आठ वाजून सोळा मिनिटानंतर मित्रांनो गुरुपुरुषामृत योग सुरू होत आहे. यासाठीचा माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो, की आपल्याला कुठले कर्म या योगामध्ये करायचे आणि कुठले टाळायचे आहेत, हे दोन्ही यात दिलेले आहेत. ते हा जो योग सुरू होणार आहे सकाळी आठ वाजून सोळा मिनिटानंतर, तो उद्याच्या सूर्यास्ता सूर्योदयापर्यंत असणार आहे. क्षमा करा, सूर्योदयापर्यंत असणार आहे. एवढा मोठा हा गुरुपुरुषामृत योग यावेळी आलेला आहे मित्रांनो. जवळजवळ तेवीस तासांचा हा योग आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येत नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली कामे होत नसतील तर कृपा करून आपण इतर वेळेमध्ये ती काम करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करिता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.